नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत शुद्ध असं कुंकू, अगदी घरच्या घरी. मग हे कुंकू बनवण्यासाठी थोड्या साहित्यामध्ये हे कुंकू तयार होतं आणि तेही साहित्य आपल्याला लगेच असं मिळण्यासारखंच आहे. आणि हे कुंकू घरच्या घरी बनवलं ना तर अगदी शुद्ध असं होतं. बाहेरच्या कुंकवामध्ये तुम्हाला माहीतच आहे केमिकलही वापरलं जातं आणि कलरही वापरला जातो, त्याच्यामुळे साईड इफेक्ट होऊ शकतो. आणि आपल्या देवाच्या मूर्ती असतात ना, चांदीची मूर्ती आपण कुंकुमार्चन करतो, लक्ष्मी कुंकुमार्चन, तर आपली लक्ष्मीची मूर्ती चांदीची असते, त्या केमिकल किंवा ॲसिड असं वापरल्यामुळं ना चांदीच्या मूर्तीला क्रॅक वगैरे असं जाऊ शकतं. मग तुम्ही हे घरच्या घरी कुंकू बनवून कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण स्वतः कुंकू बनवलेलं आणि आपण देवांना वाहिलं तर त्याचा एक आनंदही आपल्याला खूपच असा वेगळा मिळतो. आणि वेळ न घालवता मी तुम्हाला हे कुंकू कसं बनवलेलं आहे तेही सांगते. या ताटामध्ये मी हळद घेतलेली आहे, अगदी घरी आपण खातो ना तीच हळद आहे ही हळकुंडाची. हा चुना आहे, चुना मी फक्त पाण्यामध्ये अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हळदीमध्ये टाकल्यानंतर कसा रंग बदलला आहे बघा. चुना मी ज्यावेळी हळदीमध्ये घातला ना त्यावेळी कसा रंग बदलला आहे, लाल भडक असा झालेला आहे. आणि हा लिंबाचा रस आहे, एकच चमचा मला लिंबाचा रस लागला आहे, तरी आपण एक थेंबर वरून घालूया अजून थोडासा. आणि छान आपण हे आता सगळं मिक्स करून घेऊया. मी थोडंसं असं चमच्यानं मिक्स करते, नंतर आपण आहे ना हातानं छान असं चोळून घ्यायचं आहे. हा चुना जो आहे ना तो पूर्ण असा हळदीला लागला पाहिजे आहे. थोडं थोडं करून आपण चुना यामध्ये घालूया. मी थोडासा घट्ट चुना बनवलेला आहे. ज्यावेळी आपण घट्ट पातळ बनवतो ना तर त्यावेळी थोडंसं असं ओलसर जास्त कुंकू होतं आणि चुना हा घट्ट बनवला ना तर तुम्ही बघू शकता जास्त असं ओलसर होत नाही आणि रंगही किती छान असा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. कुंकू आपलं लाल भडक असं झालेलं आहे. आता आपण छान असं हे मिश्रण आहे ना चोळून घेऊया. जेवढं आपण जास्त असं चोळू ना तेवढा असा रंगही छान असा चेंज होत जातो त्याचा. तुम्ही बघू शकता आता मी हे मिश्रण असं चोळत आहे, चोळत चोळतच त्याचा रंग किती छान असा बदललेला आहे आणि लाल भडक असं घरच्या घरी शुद्ध असं कुंकू आपल्याला तयार होणार आहे. छान असं आपण चोळूया आणि ह्याला सुकवायचं असेल तर घरीच आपण पंख्याखाली सुकवू शकता किंवा हा आहे असंच आपण आहे ना एक 2-3 तास आहे ना ताट ठेवलं तरी चालेल. उन्हामध्ये सुकवायचं नाही, ह्याचा रंग बदलतो. राहिलेला होता ना तोही चुना यामध्ये आता आपण घालूया. थोडा थोडा करून घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मी परत एक चमचाभर घातलेली आहे पेस्ट. हा सगळा चुना आपल्याला लागणार आहे, थोडं थोडं करून घालूया. फक्त मी 2च क्यूब वापरलेल्या होत्या चुन्याच्या आणि अशी घट्ट अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. छान असं चोळून घेऊया.
आता यामध्ये एक सिक्रेट ट्रिक मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलेले आहे, वापरणार आहे ती. हे आहे हिना अत्तर, जे आपण स्वामींना हिना अत्तर वापरतो ना ते आहे. ते आपण थोडंसंच घ्यायचं आहे यामध्ये. याच्याऐवजी तुम्ही कुठलंही अत्तर वापरलं तरीही चालेल, फक्त सुहासासाठी. आणि यामध्ये गुलाबजलही वापरतात, एक ते 2 थेंब वापरलं तरी चालेल किंवा एक अर्धा चमचा, पोहे खात्याला चमचा असतो ना तो फक्त अर्धा चमचा गुलाबजल घातलं तरी चालेल. त्याच्यामुळं ना स्किन प्रॉब्लेम कुणाला असेल ना, जर ज्यांना असं कुंकू रोज लावायला आवडतं आणि स्किन प्रॉब्लेम असल्यामुळं ते लावू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी आहे ना गुलाबजल घातलेलं कुंकू खूप छान असतं आणि त्याच्यामुळं स्किनवर आपल्या काही उठत नाही, ॲलर्जी वगैरे काही होत नाही. शुद्ध असं प्युअर असं हळदीचं कुंकू आहे हे.
तुम्ही बघू शकता हिना अत्तर मी घातलेला आहे यामध्ये. परत आपण छान असं चोळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कुंकू तयार झालेलं आहे आणि शुद्ध असं कुंकू तयार झालेलं आहे, आपण बनवलेलं आहे घरी. शुद्ध असं कुंकू आपलं तयार झालेलं आहे. तुम्हीही करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालेलं आहे ते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.